माझ्यासोबतच असं का होतंय? माझ्या आयुष्यात सगळं काही वाईटच का घडतंय? हो, तुम्हालाही कदाचित असं वाटत असेल, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. चला तर मग पाहूया ते कसं. आज मी तुम्हाला अकबर आणि बिरबलाची एक कथा सांगणार आहे. जे होतं चांगल्यासाठीच होतं. मुघल बादशाह अकबर आणि त्याचा बुद्धिमान मंत्री बिरबल यांच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. बिरबलाचा देवावर आणि नियतीवर खूप विश्वास होता. तो नेहमी म्हणायचा, देव जे काही करतो ते चांगल्यासाठीच. काहीही झालं, अगदी वाईट घटना घडली तरी तो हेच वाक्य बोलून शांत राहायचा. एकदा बादशाह अकबर शिकारीला गेला असताना अचानक एका अपघातात त्याच्या बोटाला गंभीर दुखापत झाली आणि ते बोट कापलं गेलं. बादशहाला खूप राग आला आणि वेदनाही झाल्या. दरबारात परत आल्यावर त्याने बिरबलाला विचारले, बिरबल, माझं बोट तुटलं, यात चांगलं काय आहे? तुला अजूनही वाटतं का की देव जे करतो ते चांगल्यासाठीच? बिरबलाने शांतपणे उत्तर दिले, महाराज, मला खात्री आहे की यातही देवाचा काहीतरी चांगला हेतू असेल. तो विनाकारण काहीच करत नाही. त्याची योजना आपल्याला लगेच समजत नाही. बिरबलाचे हे बोलणे ऐकून अकबराला खूप राग आला. त्याला वाटले की बिरबल त्याची मस्करी करत आहे आणि तो त्याला कोणत्याही परिस्थितीत देवाचे समर्थन करत आहे. रागाच्या भरात अकबराने बिरबलाला कारागृहात टाकण्याचा आदेश दिला. कारागृहात जातानाही बिरबल हसला आणि म्हणाला, जे झालं ते चांगल्यासाठीच. काही महिन्यांनी अकबर आपल्या काही सरदारांसह दुसऱ्या राज्यावर स्वारी करण्यासाठी किंवा दूरच्या मोहिमेवर निघाला. जंगलातून जात असताना ते सगळे आपल्या तुकडीपासून भरकटले आणि एका जंगली आदिवासी जमातीच्या तावडीत सापडले. ती जमात नरभक्षक होती आणि ते त्यांच्या देवीला बळी देण्यासाठी लोकांना पकडायचे. त्यांनी अकबर आणि त्यांच्या साथीदारांना पकडले आणि बळी देण्यासाठी तयार केले. बळी देण्यापूर्वी त्या जमातीचा पुजारी प्रत्येकाची तपासणी करत होता. जेव्हा पुजारी अकबरापाशी आला तेव्हा त्याने पाहिले की अकबराचे एक बोट तुटलेले आहे. पुजाऱ्याने लगेच अकबराला सोडण्याचा आदेश दिला. तो म्हणाला, हा माणूस अपूर्ण आहे. याच्या शरीराचा एक भाग तुटलेला आहे. आपल्या देवाला अपूर्ण माणसाचा बळी चालणार नाही. याला लगेच सोडून द्या. अकबराला आणि त्याच्या साथीदारांना सोडून देण्यात आले. जंगलातून सुरक्षित बाहेर पडल्यावर अकबराला बिरबलाच्या बोलण्याचा अर्थ कळाला.
त्याचे बोट तुटले होते म्हणूनच त्याचा जीव वाचला होता. जर ते बोट शाबूत असते तर त्या जमातीने त्याचा नक्कीच बळी दिला असता. राजधानीत परतल्यावर अकबराने सर्वात आधी बिरबलाला कारागृहातून सोडले. त्याने बिरबलाची क्षमा मागितली आणि सारी हकीकत सांगितली. अकबर म्हणाला, बिरबल, तू खरंच बरोबर होतास. माझं बोट तुटलं हेच माझ्या चांगल्यासाठीच होतं, ज्यामुळे माझा जीव वाचला. पण मला माफ कर. तू जे झालं ते चांगल्यासाठीच म्हणालास तेव्हा मी तुला शिक्षा करून तुरुंगात टाकले. यात तुझं काय भलं झालं? बिरबलाने हसून उत्तर दिले, महाराज, जर तुम्ही मला तुरुंगात टाकले नसते तर मी तुमच्यासोबत शिकारीला आलो असतो आणि आदिवासींनी माझ्या शरीराचा कोणताही भाग तुटलेला नसल्यामुळे माझा नक्कीच बळी दिला असता. म्हणून मी तुरुंगात गेलो, तेही माझ्या चांगल्यासाठीच होते. तात्पर्य, आयुष्यात अनेक गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत तेव्हा आपल्याला वाईट वाटते किंवा आपण निराश होतो. पण संयम ठेवून सकारात्मक विचार केल्यास कालांतराने लक्षात येते की त्या घटनेतून काहीतरी चांगलेच घडले आहे किंवा आपण काहीतरी महत्त्वाचे शिकलो आहोत. म्हणून प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे.